नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे बनवणार आहोत गुलाबजामुन. तर मी इथे पावशेर खव्याचे गुलाबजामुन बनवणार असल्यामुळे दीड ग्लास साखर आणि दीड ग्लास पाणी अशा प्रकारे पाक बनवणार आहे. तर आता पाक बनवण्यासाठी इकडे ठेवला आहे. तर आता आपण विलायची गरम करून घेऊयात. तर आता ही विलायची बारीक होण्यासाठी आपण इथे साखरेमध्ये ती बारीक करून घेणार आहोत. आणि आता हे आपण आपल्या पाकामध्ये घालणार आहोत. अशा रीतीने विलायचीचा पूर्ण स्वाद हा पाकामध्ये उतरतो. पाकाला थोडासा जरी चिकटपणा आला तरी चालेल, कारण आपल्याला इथे चाचणी द्यायची नाहीये, त्यामुळे इथे पाक थोडासा जाडसर झाला तरी चालतो. तर आता हा आपला खवा आपण इथे मॅश करून घेऊयात. तर अशा प्रकारे हा खवा आपल्याला चांगला मॅश करून घ्यायचा आहे, कारण जेवढा खवा आपण चांगला मॅश करू तेवढे जामून आपले चांगले होणार आहे. जोपर्यंत खव्याला अशी चिकनाई येत नाही तोपर्यंत आपण खवा मळून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही खवा असा सॉफ्ट झालेला आहे. आता लागेल तसा आपण मैदा यामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला मी एक चमचा मैदा घालून खवा मळून घेते. आवश्यकतेनुसार इथे जेवढा मैदा लागेल तेवढा घालायचा. जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की जामून बनण्यासाठी आपला खवा तयार आहे तोपर्यंत आपण मैदा घालून खवा चांगला मळून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता खवा आणि मैदा एकत्ररित्या चांगले एकजीव झालेले आहेत. आता याला मी थोड्या वेळ एका बाउलने झाकून ठेवते. तर थोड्या वेळाने आपण हा खवा बघितला तर एकदम मऊ, लुसलुशीत, मुलायम जामूनसाठी हा खवा तयार झालेला आहे.
आता या मऊ लुसलुशीत झालेल्या खव्यामध्ये आपण जायफळ घालणार आहोत. आपण पाकामध्ये विलायची आणि खव्यामध्ये जायफळ घातलेला आहे. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, यामुळेच तर आपले जामून बाहेरच्या स्वीटसारखे लागतात. तर आता या खव्याचे छोटे छोटे पेढे आपण इथे पाडून घेणार आहोत. तर अशा प्रकारे या पेढ्यांचे आता आपण जामून बनवून घेऊयात. तर असे हे आपले जामून वळून झालेले आहेत. आता मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, यामध्ये तेल गरम करून घेते. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक छोटासा जामून टाकून बघत आहे की तो तरंगत आहे की नाही. जर जामून तेलावरती तरंगला तर समजायचं तेल हे जामून करण्यासाठी तापलेलं आहे. तर इथे मी एक काळा जामून बनवून घेतला आहे. मला स्वतःला काळा जामून खायला आवडतो. तर आता बाकीचे जामून आपण तेलामध्ये तळून घेऊयात. जामून तळत असताना जर आपण ते चमच्याच्या सहाय्याने हलवले तर ते डॅमेज होतात. जर तुम्हाला जामून डॅमेज न होता तळायचे असतील तर अशा प्रकारे कढई पकडणे घट्ट पकडायची आणि तेल हलवायचं, जामून हलवायचे. तर या पद्धतीने आपल्या जामूनला एकसारखा रंग येतो आणि जामून डॅमेज पण होत नाहीत, फुटतही नाही. तर हे तळलेले जामून आता मी या मीडियम अशा पाकामध्ये काढून घेत आहे. पाक इथे जास्त गरमही नाही आणि थंडही नाही.
अर्ध्या तासानंतर जामून पाकात भिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता जामून हा पूर्णपणे पाकात भिजलेला मुरलेला आहे. त्यामध्ये पाकाचा गोडवा आलेला आहे. तुम्ही बघू शकता जामून किती छान तळला गेला होता आपला आणि त्यामधून असा पाक गळत आहे. अगदी लुसलुशीत, मऊ, मुलायम, सॉफ्ट, स्पंजी असे जामून आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले जामून हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.